शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसम्पदा शत्रुबुद्धिविनाशाय।
तसेच सर्व सन्माननीय व्यासपीठ, उपकेंद्र ब्राह्मणवाडा येथील सर्व आरोग्य चमू हे सुद्धा आपले स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आपल्या आरोग्याबद्दलच्या ज्या तक्रारी आहेत ते आपण घरच्यांना जास्त झाल्याशिवाय सांगत नाही. ज्यावेळेस आपल्याला जास्त त्रास होते कुठल्याही आरोग्याबद्दल त्यावेळेसच आपण घरच्याला सांगतो आणि नंतर मग आपण प्रथमोपचार किंवा उपचार करायला हे हॉस्पिटलला जात असतो. किशोरवयीन मुली ह्या उद्याच्या होणाऱ्या भावी माता असतात. प्रत्येक महिन्याला किशोरवयीन सभा हे अंगणवाडीमध्ये होत असते. त्या सभेला किशोरवयीन मुलींनी आवर्जून उपस्थित राहावं. त्यामध्ये त्यांना सकस आहार कसा घ्यावा, ताजा भाजीपाला, बीट हे सकस आहाराबद्दल मार्गदर्शन केले जाते. म्हणजे आपलं एच बीचं प्रमाण किती आहे, हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असेल, जवळपास आपल्याला अकरा ग्रॅमच्या वरतं हिमोग्लोबिन असणं गरजेचं आहे. सिकल सेल म्हणजे काय नेमकं? आपल्या ज्या नॉर्मल नॉर्मल व्यक्तीच्या ज्या पेशी असतात ह्या गोल पेशी असतात. या सिकल सेल आजारामध्ये ह्या गोल नसून विळ्याच्या आकाराच्या पेशी राहतात. लग्नाच्या आधी मुलगा आणि मुलगी यांनी सिकल सेल तपासणी करणे फार गरजेचं आहे. याचं कारणच एक आहे, कारण की होणारं जे अपत्य आहे हे सिकल सेल पॉझिटिव्ह रुग्ण होतात. सिकल सेलची आमच्या आरोग्य सेवा सत्रामध्ये जर किटच्या उपलब्धतेनुसार प्रत्येक गावामध्ये सिकल सेल तपासणी मोफत केल्या जाते. यानंतर मी आमंत्रित करतो आमच्या कुसरेताई मॅडम यांना.
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, योगासन इतर कुठल्याही व्यायाम प्रकारापेक्षा योगाचा व्यायाम हा अतिशय चांगला आहे, सोपा आहे. तुम्ही कुठेही एक साधी चटई टाकली तरीही योगा योगाभ्यास करू शकता. इतके प्रकार वाढलेले आहे रोगाचे आणि लहान मुलांपासून तर मोठ्यापर्यंत कुणालाही कुठलाही रोग नव्याने उद्भवत आहेत. मग अशा वेळेस आपलं एकच कर्तव्य आहे, स्वतःच्या शरीराची काळजी घेणं. आणि त्यासाठी ते म्हणतात ना, मेडिसिन नंतर घेण्यापेक्षा त्याची आधीच उपाययोजना करायची, म्हणजे स्वतःचे शरीर सुदृढ ठेवण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. आणि त्यासाठी सकाळी रोज फ्रेश फ्रेश वातावरणात फिरायला जा, रोज तीन चार किलोमीटर पैदल चाला, छान भरभर चाला, न बोलता चाला, हा एक उत्तम प्रकारचा व्यायाम आहे. त्यासोबतच योगाचा अभ्यास करा, प्राणायाम करा, साधे प्राणायाम करायचे, अनुलोम विलोम आणि कपालभाती, यानेही तुमचं शरीर सुदृढ राहतं, तुमची श्वसन प्रणाली सुदृढ राहते आणि तुम्ही निरोगी राहता.
जागतिक जो टी बी आहे, टी बी म्हणजे क्षयरोग, त्यासाठी त्याचं निर्मूलन कसं करता येईल आपल्याला, ठीक आहे. त्यासाठी जसं आता पहिलेच्या काळामध्ये टी बी झाले की लोकांना वाटायचं की याचा मृत्यूच होत आहे, ठीक आहे, त्याचं मरणच होत आहे, आता ते काही वाचणार नाही. पण सध्याच्या काळामध्ये टी बीवर खूप चांगल्या प्रकारे उपाययोजना करण्यात आलेली आहे की तुम्हाला सहा महिने जर तुम्ही त्याचे ट्रीटमेंट जर घेतली, सहा महिन्याच्या गोळ्या वगैरे, तर चांगल्या प्रकारे तुम्ही त्या आजारापासून मुक्त होऊ शकता, ठीक आहे. त्यासाठी आपण शंभर दिवसाचं तपासणीचं एक स्क्रीनिंग हंड्रेड डे टी बीचं कॅम्प घेतला होता. त्यानुसार आपल्याकडे ज्या पेशंटला टी बी आहे किंवा आता संशयित जे आहेत, घरच्या लोकांना आहे किंवा त्यांच्या शेजारच्या ज्यांना आहेत होण्याची शक्यता आहे, अशा लोकांचे आपण संशयितमधून नावं घेतलेले होते. त्यानुसार आज आपण त्यांची सगळ्यांची इथे तपासणी करण्यात येणार आहे, ठीक आहे.
मलेरिया आणि डेंग्यू हा आजार कशामुळे होतो? हा आजार होतो डासामुळे. डासाची उत्पत्ती कशामुळे होते? कशात होते? पाण्यात. डास अंडे कश कशामध्ये देतात? पाण्यात. पाण्याशिवाय डास अंडे देत नाही. आणि मलेरियाचे, डेंग्यूचे मच्छर जे आहेत स्वच्छ पाण्यात अंडे देतात. स्वच्छ पाणी कुठं राहते आपलं? वापरायचं पाणी, जे आपण भांडे टाक्या गिक्या राहते आपल्या, हे आपण नेहमी धुत नाही. ते चार पाच दिवसाला धुतल्या पाहिजेच, कोरड्या केल्या पाहिजे पूर्ण धुवून पुसून पूर्ण पुसून घ्यायचं. आपण काय करतो, तेवढं पाणी राहू देतो, त्याच्यात पाणी वापस भरतो, वापस भरतो, त्याचे अंडे त्याच्यात राहतात आणि त्या अंड्यापासून अळ्या तयार होते. पाहिलं असेल तुम्ही अळ्या? अळ्या तर तुम्हाला काय वाटतं ते कोणाला माहीत राहत नाही कशाच्या अळ्या म्हणून. ते राहते मच्छराचे पिल्ले, मच्छराच्या अळ्या. मग त्याच्यातून मच्छर कोच तयार होते, त्या कोचमधून मच्छर बाहेर निघते आणि आपल्याला चावतात. तर दूषित माणसाला चावला आणि तोच मच्छर दुसऱ्या माणसाला चावला तर त्याला डेंग्यू मलेरिया होतात.
गावात जेव्हा टीम येते तेव्हा सर्वांनी यायला पाहिजे आणि सगळ्या गोष्टीचा लाभ घ्यायला पाहिजे. कारण आता त्यांनी किती माहिती सांगितली, हे काही घरी बसून म्हणजे आपल्याला हे नाही होणार, ते कुठेतरी जाऊन ऐकावं लागेल किंवा कोणीतरी म्हणजे बोलावलं तर यावं लागेल, कोणते कॅम्प असले किंवा काही असले. आपण तिथंच कमी पडतो असं मला नेहमी वाटते. त्याच्यासमोर आता समजा जर कॅम्प ठेवला मी तर तुम्ही याल अशी अपेक्षा करते आणि परत एकदा सगळ्या टीमचं आभार मानते.
आठवड्यातून एक दिवस म्हणजे शनिवार हा दिवस सर्वांनी कोरडा दिवस पाळायचा आहे. कोरडा दिवस म्हणजे जे आपले जेवढे बी वापरायचे भांडे आहे ते शनिवारी सकाळी सर्व कोरडे करायचे आहे आपल्याला, म्हणजे त्यामधलं पाणी काढायचं आहे. पाणी काढल्याच्या नंतर त्याला कापडाने पुसून घ्यायचं आहे, पूर्ण पूर्ण पुसून घ्यायचं आहे आणि दिवसभर त्याला वाळू द्यायचं आहे आणि संध्याकाळी त्यामध्ये पाणी भरायचं आहे. ही प्रक्रिया आपण पूर्ण करू.
तर त्याला कोरडा दिवस पाळणे असे म्हणतात. आरोग्य विभागामार्फत जे अत्यावश्यक सेवा आहे ही सेवेबद्दल मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगत आहो. एकशे आठ ही योजना ही योजना महाराष्ट्र शासनाची आहे. एकशे आठ म्हणजे ही एक ॲम्ब्युलन्स आहे. अत्यावश्यक सेवेमध्ये कुठल्याही प्रकारचा जर रुग्ण असेल आणि त्यांना अतितात्काळ जर उपचाराकरिता हॉस्पिटलला न्यायचं असेल तर ही सेवा एकशे आठ कोण कुठल्याही कोणत्याही व्यक्तीच्या मोबाईलवरून आणि टोल फ्री क्रमांक आहे ती एकशे आठ.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.